एकोणऐंशीवा वाढदिवस हा होमगार्डचा आहे, वर्धापन दिन. कारण एकोणीसशे शेहेचाळीस या कालावधीमध्ये ब्रिटिशांच्या पारतंत्र्यामध्ये स्वातंत्र्याचा काळ होता. त्या काळामध्ये या देशामध्ये अराजकता माजली होती. त्या अनुषंगाने ही होमगार्डची स्थापना झालेली आहे. या होमगार्डच्या स्थापनेमध्ये माननीय आता जो आमचा स्थापना दिन आहे तो आमचे माननीय महाराष्ट्राचे महासमादेशक श्री रितेशजी कुमार साहेब व उपमहासमादेशक जालंधरजी सुपेकर साहेब यांच्या आदेशान्वये लातूर जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्याचे समादेश जिल्हा समादेशक अधिकारी तथा अपर पोलीस अधीक्षक श्री मंगेशजी चव्हाण साहेब, तसेच आमच्या लातूर जि जिल्ह्याचे प्रशासकीय अधिकारी श्री देवसाहेब, तसेच आमच्या जिल्ह्यातले जिल्हा सेंटर कमांडर श्री माननीय एकनाथजी सुतारसाहेब, तसेच आमचे सुभेदार शासकीय अधिकारी सुभेदार श्री गोचरे साहेब यांच्या अनुषंगाने हा वर्धापन दिन या अहमदपूर शहरामध्ये श्री मंगती मंगल पार्वती कार्यालय या ठिकाणी होत आहे. मोदी साहेब, आज आमची संघटना अतिशय खूप एक लोकप्रिय आहे. गेल्या एकोणऐंशी वर्षापासून ही संघटना काम करते देशाच्या हितासाठी, समाजाच्या रक्षणासाठी. आमच्या होमगार्डला अतिशय संकटकाळी बोलवलं जातं, परंतु आमचे हे होमगार्ड निस्वार्थपणे भावनेने काम करतात. आत्तापर्यंत एकोणऐंशी वर्षे झाले. शासनाला बरेचसे काय मागण्या चालू आहेत, होमगार्डला कायमस्वरूपी करा म्हणून. ते होईल पुढली गोष्ट सुदैवाची गोष्ट आहे. परंतु असं आहे, आमचं वाक्यच आहे ब्रीदवाक्य निष्काम सेवा, या भावनेतून आम्ही हे काम करतो आहे. आणि ही सेवा करत असताना आम्हाला अतिशय आनंद आणि खूप ईश्वरीय पादुकाप्रमाणे पाय पडतो, अशाप्रमाणे आनंद होतो. श्रीमानजी.